Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे आणि वाजलेले आहेत पावणे सात आणि माझी नित्य देवपूजा झालेली आहे. आज लवकर पूजा करण्याचं कारण सांगते. सगळं स्वयंपाक करण्याच्या अगोदर आंघोळ करून आल्यानंतर पहिली ती देवपूजाच करून घेतली. त्याचं कारण सांगते, कारण आज तळायचं तळायचं आहे आषाढ. तर आषाढ तळायचा म्हटल्यानंतर जरा जास्तच तामझाम असतं, म्हणजे तिखट वेगळंच असतं, परत गुळाचं वेगळंच असतं आणि भरपूर असं काम असतं. त्यामुळे काय करणार आहे, सकाळी सकाळीच लवकर पूजा वगैरे करून घेतली. म्हटलं स्वयंपाक करायला किती जरी उशीर झाला तरी चालेल, पण देवपूजा आधी झालेली पाहिजे. तर सगळी देवपूजा वगैरे सगळं होऊन झालं माझं, करून घेतलं आणि दारामधली रांगोळी वगैरे सगळं झालं, देवपूजा झाली. आणि बघू शकता इकडे सुंदर अशी आज मस्त अशी देवपूजा आणि पिवळी वाहिलेली फुलं खूप सुंदर दिसतात. आणि इकडे बघू शकताय परडीची पण पूजा वगैरे झाली. तर मस्त अशी आजची देवपूजा झालेली आहे. आता तळायला घेते, म्हणजे आता करायला घेणार आहे आकाड. तर आकाड तळायचा म्हणजे पहिल्यांदा गुळाचं मळून घेते. तर गोड असतं ना ते गुळाचं असतं. तर गव्हाचे पीठ दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धीला बी थोडीशी कमी असं बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ थोडंसंच घ्यायचं व नावापुरतं आणि चवीपुरतं थोडंसं मीठसुद्धा टाकायचं. त्याच्यातमध्ये कडकडीत असं तेलाचं मोहन ओतलेलं आहे, जेणेकरून आपल्या ज्या कापण्या आहेत ना गुळाच्या खूप खुसखुशीत होतील. यासाठी मीठ टाकून घेतलं, वेलची पावडर आणि थोडंसं हे काय म्हणतात सुंठ बडीशेप पण टाकतात, पण माझ्याकडे वेलची पावडरच टाकली मी. आणि त्यानंतर खसखस पण टाकायची आहे, पण खसखस अशी नाही टाकायची, वरून लाटल्यानंतर लावायची, खूप चांगल्या दिसतात कापण्या.
तर इकडे बघू शकताय वेलची पावडर जी आहे ना ती सुद्धा मस्त टाकून घेतली आणि सगळं पीठ जे आहे ते एकजीव करून घेतलं, तेलाचं मोहन ओतलं होतं त्यामुळे. तर आता हे गुळाचं पाणी जे होतं ना तर एक वाटीभर गुळ घेतला होता मी, त्याच्यामध्ये पाणी ओतलं, पण पाणी माझ्याकडून थोडंसं जास्त झालं गुळामध्ये, त्यामुळे पाणी शिल्लक राहिलं होतं. आणि भरपूर नो म्हणजे तरी पण एवढं जवळपास पाच सहा लाट्या झाल्या होत्या ह्याच्या. तर पातळ पातळ लाट्या असतात, त्यामुळे अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ना घट्टसर मळून घेतलं होतं, कारण पीठ जे आहे ते सैल कधी मळायचं नाही, घट्टच मळायचं. घट्ट पीठ मळलं की कापण्या खूप चांगल्या आणि कडक अशा कुरकुरीत होतात. तर इकडं हे पण पीठ मळून ठेवलं आणि तिकडं तिखटाचं सुद्धा लगेच पीठ मळून ठेवलं. म्हणजे दोन्ही पीठं मळून घेतली की चुलीवरती करायच्यात कापण्या, त्यामुळे म्हटलं आधी दोन्ही पीठं मळून घ्यावी, त्यानंतर मग बाहेर जावं. तर बघा आता तिखटाचं घेण्यासाठी मी काय काय केलेलं आहे. तर दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि अर्धी वाटी आपलं बेसन पीठ घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर, तीळ, ओवा, हळद, मीठ हे सगळं टाकून घेतले आणि मिरची, लसूण, आलं आणि धने, जिरं हे सगळं मिक्सरमधून वाटून घेतलं आणि असंच हे सगळं घट्टसर गोळा मळून घेतला. आता ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला काहीही टाकू शकतो, भाज्या पण टाकू शकतो, जसं की मेथीची भाजी, पालक भाजी, पण आम्ही नाही टाकत, आम्ही फक्त हे कोथिंबीर वगैरे आणि हे वाटण टाकूनच करून घेतो. तर हे सुद्धा सगळं मिश्र करून घेतलेलं आहे आणि ह्या जरा जास्त केल्या कारण गोडपेक्षा तिखट सगळ्यांना जास्त आवडतं खायला. तर अशा पद्धतीने हे सुद्धा घट्टसर असं सगळं पीठ जे आहे ना ते पिठाचा गोळा मळून घेते आणि त्यानंतर ह्याचंसुद्धा आता मिक्सरमध्ये सगळं पाणीही करून ओतून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये, जेणेकरून आपलं वाटण जे आहे ना ते त्याच्यात राहत राहिलेलं असतं. तर असं हे सुद्धा घट्टसर मळून घेतलं. त्याच्याबरोबर खाण्यासाठी खरं तर आम्हाला दहीच आवडतं, पण वरण पण केला, भात पण केला, कारण देवाला पण नैवेद्य दाखवायचा होता, कारण आषाढ महिन्यातील देवाला नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर परत तो नैवेद्य पण असतो दुसरा पण आपण, पण हा जो नैवेद्य आपल्याला देवाला आपण केल्यानंतर आषाढ तळल्यानंतर देवाला नैवेद्य असतो, तर हा सुद्धा नैवेद्य आपलं दाखवायचा देवाला. त्यामुळे वरण, भात, पुऱ्या, त्या तिखट पुऱ्या, त्यानंतर आपलं गोड कापण्या, तर असं सगळं हे करून घेतलं. तर सकाळची वेळ आहे, पहिलं स सगळं पटापट आवरून घेतलं गाऊनवरतीच, दारामधलं सडा, रांगोळी सगळं देवपूजा करून घेतली, पीठ मळून घेतलं आणि त्यानंतर निवांत साडी घातली आणि मग चुलीवरती बसून स्वयंपाक केला चुलीपाशी. तर चुलीपाशी करायचा आटास माझा काय असतो, आई आली की चुलीवरती करायला बरं पडतं, कारण काय होतं आईच्या मदतीने चुली प चुलीवरती काही जरी केलं तर उरकतं. आणि कसं होतं बघा, एकटीला चुलीवरचं नाही मॅनेज होत, म्हणजे चुलीवरती करायचं म्हटलं तर, पण गॅसवर आपण एकटी काहीही करू शकतो, पण चुलीवरती करायचं एकटीला नाही होत. आणि चुलीवरती करायचं तर आटास खूप असतो. मला तर खूप चुलीवरचं काही जरी असलं ना तर खूप आवडतं.
त्यामुळे चुलीवरतीच करायचं होतं म्हणून माझा आटास होता, म्हणून आई आली आहे तोपर्यंतच करून घेतलं सगळं. इकडे पिठाचा मस्त घट्टसर गोळा जो आहे तो मळून घेतला आणि चूल वगैरे सकाळी पाणी तापवायला पेटवलेलीच होती, तर आईने लगेच मस्तपैकी सगळं तिथलं झाडलोट करून घेतली आणि पोते वगैरे टाकले, कारण आता कसं पाऊस येऊन गेलेला आहे त्यामुळे बराचसा पसारा राडा झालेला आहे चुलीपाशी. तो इग्नोर करा, कारण आम्ही चूल काही नेहमी म्हणजे स्वयंपाकाला वगैरे वापरत नाही, पण असं काय असेल विशेष काय करायचं असेल तर चुलीवरती आवर्जून बनवत असतो, कारण मला खूप आवडतं चुलीवरचं स्वयंपाक आणि ह्यांना पण खूप करायलाही आवडतं मला आणि खायला पण. आणि आमच्या मिस्टरांनासुद्धा खूप म्हणजे चुलीवरच्या भाकरी किंवा धपाटे वगैरे असलं काही खायला आवडतं. तर इकडे चुलीची पूजा वगैरे करून घेतली हळदी कुंकू लावून, कारण कुठलंही काही असो आपल्या चुलीची पहिली पूजा करून घ्यायची, त्यानंतरच मग बाकीचं काय असेल ते. पहिले एक छोटीशी गोळी करून चुलीमध्ये टाकली, त्यानंतर तेल वगैरे कडकडीत मस्त तापलं आणि गुळाच्या कापण्या ज्या आहेत ना मस्त करून घेतल्या. आई देत होती पटापटा लाटून, अगोदर मला थोडा धूर लागत होता त्यामुळे आई म्हणत होती तू लाटून दे मी तळते, पण मग परत राहिलं, मग धूर काही कमी झाला. मग त्यानंतर मग आईने पटपट पटपट असं बसून लाटून दिलं आणि मग मी पटापट सगळं तळून घेतलं. तर ह्या गुळाच्या कापण्या आहेत ना खूप मस्त म्हणजे इतक्या कुरकुरीत झाल्या होत्या, दिसायलाही खूप सुंदर झाल्या होत्या. तर हे एकदम साधं सिंपल आहे, करायच्या अगोदर आपण दोन दिवस घोकतो कसं करायचं कधी करायचं, आणि करताना इतकं पटकन होतं ना की बास. आणि पीठसुद्धा बघितलं ना तुम्ही किती झटपट मळलं, अजिबात काही उशीर लागलेला नाही. आणि काय होतं बघा, आपल्याला करायला घेतलं ना तर उशीर नाही लागत, पण करायच्या आधी आपण दोन दिवस घोकतोच, हे करायचं आहे ते करायचं आहे. आणि शक्यतो माझं कसं असतं हे अशा गोष्टी आहेत ना आई आल्यानंतरच करत असते मी. ह्या पारंपरिक पद्धतीचे जे पदार्थ असतात ना तर ते आई आल्यानंतर करत असते, कारण काय होतं आपल्यापेक्षा त्यांच्या हाताला जास्त चव असते आणि त्यांना माहिती असतात हे सगळं पदार्थ, आणि त्या त्याचबरोबर चुलीवर करायचं असतं ना त्यामुळे. आणि आमच्याकडे तिखट पुऱ्या आहेत ना आई आली की नेहमी होतात, धपाटे तिखट पुऱ्या आम्ही नेहमी करत असतो आई आली की. तर यावेळेस आखाड पूर्ण आई आल्यानंतरच तळला. आता आई जाईल दोन दिवसात, तर म्हटलं तळून घेतलं आणि देवाचं पहिला नैवेद्य बाजूला काढून घेतला, कारण समर्थाचा काही भरोसा नसतो, तो कधीही हात घालतो. आणि म्हणून म्हटलं एका डिशमध्ये देवाचं काढून घेतलं. तर बघू शकता मस्त अशा खरपूस खरपूस गुळाच्या कापण्या आपल्या मस्त तयार झालेल्या आहेत आणि खूप शंकरपाळ्यासारख्या खुसखुशीत झाल्या होत्या, कारण तेलाचं मोहन टाकलं होतं. तेलाचं मोहन टाकलं की कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. आणि बघू शकता इकडे मस्त अशा कलरसुद्धा दिसायला खूप सुंदर आलेला आहे आणि चवीलासुद्धा खूप चांगल्या झाल्या होत्या. आणि ह्याला खसखस मात्र आईने अशी वरून वरून लावली होती आणि त्यानंतर लाटणं फिरवलं होतं. तर बघा आईने आई आलं ना की आईच्या मदतीने बऱ्याचशा गोष्टी अशा पारंपरिक ज्या आहेत ना त्या खायला मिळतात आणि मग मस्त असं चुलीवरचा बेत होतो आई आली की. आणि हे आलं ह्या ह्यांना माहीत पण असतं आता चुलीवरचा काही ना काही पदार्थ आपल्याला खायला मिळ मिळणार आहे.
तर त्यानंतर गोड सगळं करून घेतलं आणि त्यानंतर मग थोड्याशा राहिल्या होत्या कापण्या तळायच्या, मग तिखटाच्या करून घेतल्या, तिखट पुऱ्या करून घेतल्या. आणि समर्थाची फरमाईश होती की ह्या कापण्या का म्हणजे कापण्या त्याला हा प्रकार लय आवडला, पण त्याला गोड नव्हता आवडत, तो म्हणायचा तिखट ह्याच्या कापण्या कर, म्हणजे तिखटवाल्या कापण्या कर म्हणत होता. म्हणून त्याच्यासाठी एक चपाती लाटली आणि तिखट पण कापण्या केल्या. तर असं मस्त असा आकाड चुलीवरती तळून घेतला. आणि बघा चुलीवरती करायला आणि त्या दिवशी मेन ऊन नव्हतं अजिबात. आणि काय होतं सकाळी तसंही लवकरचा टायमिंग होता, पण ऊन अजिबात नव्हतं. ऊन पडलं की मग परत गरम झालं असतं आणि एकतर चुलीवरती करायचं वरून ऊन असं होतं, पण नव नेमकं ऊन नव्हतं काय नव्हतं, त्यामुळे मस्त असं करून झालं पटकन आणि उरकलं सुद्धा. एक तासाभरात आमचं हे दोन्ही प्रकार जे आहेत ते करून झाले चुलीवरती. तर अशा पद्धतीनं मस्त असं करून घेतल्या कापण्या. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते तिखट कापण्या आणि तिखट पुऱ्या. तर पुऱ्यासुद्धा खूप छान झाल्या होत्या आणि मस्त आईने पटापटा पुऱ्यासुद्धा लाटून दिल्या आणि मग मी तळून घेतल्या. पण काय होतं, वारं सुटलेलं होतं, वाऱ्यामुळे काय होतं जाळ इकडे तिकडे इकडे तिकडे फी व्हायचा, त्यामुळे जरा थोडासा उशीर लागला तळण्यासाठी. पण झालं व्यवस्थित अशा झाल्या. आणि कसं असतं बघा, असं आपण गॅसवरती तर रोजच बनवून काही पण खातो, पण जो चुलीवर बनवण्याचा आनंद वेगळा असतो आणि तो खाण्याचा आनंदसुद्धा वेगळाच असतो. तर ह्या तिखट पुऱ्या दह्याबरोबर खूप चांगल्या लागतात. तर ह्यासुद्धा सगळ्या मस्त अशा टोपलं भरून तिखट पुऱ्या केल्या आणि मस्त असा आखाडाचा बेत जो आहे तो आमचा आज झाला. त्यानंतर हे सगळं तळून घेतलं, देवाचा नैवेद्य भरला, स्वामींची पूजा, स्वामींचा नैवेद्य भरला, देवाला सगळीकडे नैवेद्य दाखवला, परडीमध्ये ठेवला. कारण हे महत्त्वाचं असतं, जरी आपण काही करतो आणि देवाचं बघू शकता तुम्ही, मी पायरीवरती काढून ठेवलेलं तो देवाचा नैवेद्य आहे. कारण समर्थ कसं असतं त्याचा भरोसा नाही, तो लगेच त्याला खायचं असतं गरमागरमच, उगं थोडंसं खातो पण खायचं असतं, मग उष्ट व्हायला नको म्हणून आपलं देवाचं साईडला काढून ठेवलं आणि त्याचं त्यानं मग जेवायला घेतलं. तर असं झालं सगळं. मस्त असा आकाड वगैरे चुलीवर तळून झालेला आहे. आता आता देवाला वगैरे नैवेद्य दाखवते. तर चला तुम्हाला देवाला नैवेद्य मी कशा पद्धतीनं भरलेला आहे दाखवते. तर बघू शकता इकडे पुऱ्या घेतलेल्या आहेत, भात लावलेला आहे, त्याच्यावरती थोडं थोडं वरण टाकलेलं आहे, सगळीकडे तुळशीपत्र ठेवलेलं आहे. कुठल्याही देवाला नैवेद्य दाखवायचा तर तुळशीपत्र असायला पाहिजे. संध्याकाळची वेळ असेल तर नाही, एखाद्या वेळेस कसं तुळशीपत्र संध्याकाळी आपण तोडत नसतो, त्यामुळे देवाला संध्याकाळी नैवेद्यावर तुळशीपत्र नसलं तरी चालतं, पण दुपारच्या नैवेद्याला किंवा सकाळच्या नैवेद्याला तुळशीपत्र म तुळशीपत्र मात्र आवर्जून नैवेद्यावरती ठेवावं. इकडे देवांना नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर मग आपल्या परडीमध्ये सुद्धा नैवेद्य ठेवला, कारण परडीमध्ये सुद्धा महत्त्वाचं आहे. आमच्या घरामध्ये काही जरी गोडधोड बनवलं तरी आम्ही परडीमध्ये पहिला नैवेद्य ठेवत असतो.
तर अशा पद्धतीने परडीमध्ये सुद्धा नैवेद्य ठेवून घेतला आणि मस्त अशी माझी आजची पूजा तर झालेलीच होती. नैवेद्यसुद्धा दाखवून घेतला. आता स्वामींचासुद्धा नैवेद्य दाखवून घेते. ह्या आखाडाच्या महिन्याच्या खूप साऱ्या आमच्याकडं गमती जमती आहेत आणि खूप साऱ्या आठवणी आहेत, कारण आक आषाढ महिन्यामध्ये आमचा समर्थ जन्मलेला आहे. ह्या महिन्यामध्ये समर्थाचा वाढदिवस असतो एकोणीस जुलैला. एकोणीस जुलैला तो गुरुवारी जन्म झाला होता आणि त्यावेळेस होती गुरुपौर्णिमा. तर असा त्याचा जन्म झालेला आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी त्याचा वाढदिवस खूप चांगल्या ह्याने पद्धतीने साजरा करतो. तुम्हाला नेहमी माहीतच आहे, आमच्या समर्थाच्या घरामध्ये खूप लाड झालेले आहेत. पहिल्यापासून लाडात वाढलेला लाडोबा आहे आणि ह्या महिन्यामध्ये त्याचा वाढदिवस असतो. तर आता एकोणीस जुलैला वाढदिवस आहे आणि दोन वर्षानंतर पहिल्यांदा तो इथं वाढदिवसाला आहे. चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.